नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये चार दिवस सासूचे फेम अभिनेता लवकरच एंट्री घेणार आहे. या मालिकेत रेश्मा जानकीची तर सुमित ऋषिकेश ही भूमिका साकारत आहे. सयाजीरावांचे वकील आजवर एकही केस हरलेले नसतात. त्यांचं नाव आशुतोष निंबाळकर असतं. मुंबईत राहणारे निंबाळकर फक्त सयाजीरावांच्या शब्दाखातर मुळशीला यायला तयार होतात. यात वकिलांची भूमिका अभिनेते आनंद काळे साकारणार आहेत. टेलिव्हिजन गाजवणाऱ्या चार दिवस सासूचे या मालिकेत त्यांनी अशोक देशमुख ही भूमिका साकारली होती. याशिवाय श्रेयस तळपदेच्या माझी तुझी रेशीमगाठी या मालिकेत त्यांनी विश्वजित चौधरी हे पात्र साकारलं होतं. टेलिव्हिजनचे हे लोकप्रिय अभिनेते आता निंबाळकर वकील म्हणून स्टार प्रवाहच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एंट्री घेणार आहेत. त्यांची एंट्री झाल्यावर जानकी व ऋषिकेशच्या आयुष्यात आणखी संकट येणार आहे. तर या दोघांची वकिलामुळे वाट देखील लागणार आहे. त्यामुळे या वकिलांचा सामना जानकी आणि ऋषिकेश कसा करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहतात का आणि आपल्यांना आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.